वाळूजमधील ICM अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी गो कार्ट रेसिंग कार तयार केली असून 17 ऑक्टोबर रोजी भोपाळ येथे होणाऱ्या 3 दिवसीय राष्ट्रीय स्पर्धेत या संघाची निवड करण्यात आली आहे. Aurangabad नगर महामार्गावरील वाळूज येथील International Centre of Excellence in Engineering and Management अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी वर्कशॉपमध्ये 30 दिवसांच्या कालावधीत आपल्या कल्पनेतून गो कार्ट रेसिंग कार तयार केली आहे. या विद्यार्थ्यांच्या संघाने स्पर्धेचे सर्व नियम, अटी आणि निष्कर्ष समोर ठेवून रेसिंग कारची डिझायनिंग, फॅब्रिकेशन, असेंब्ली, निर्धारित वजन आणि योग्य त्या किमतीत ही कार स्पर्धेसाठी तयार केली आहे.
गोकार्ट ही जी रेस होते भोपाळला, राष्ट्रीय स्तरावरची, नॅशनल लेवलची, त्यात रेसिंगसाठी ही कार बनवलेली आहे. ती त्यांनी संपूर्ण कार म्हणजे ती त्यांचं इंजिनपासून तर सगळं त्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी हे डिझाईन केलेल्या आहेत. जरी वाटायला आपल्याला असं ती गोल राऊंडला फिरते हे वाटायला जरी असं वाटलं तरी तितकी सहज नाही. एक एक छोट्या छोट्या गोष्टीचं डिझाईन केल्यावरच ते शक्य आहे. झालं एका महिन्याच्या अहोरात्र मेहनतीने, अविश्रांत परिश्रमाने त्यांनी हे सगळं उभं केलं आहे.
आम्ही ही गोकाट तयार केलेली आहे. या गोकाटचं वजन 140 किलोपर्यंत आहे आणि आम्ही नॅशनल कार्ट रेसिंग चॅम्पियनशिप ही जी कॉम्पिटिशन आहे तिथं ही गोकाट प्रदर्शित करणार आहोत. आणि आम्हाला हे बनवायला 30 दिवस लागलेले आहेत. आणि पहिले याच्यासाठी एक व्हर्च्युअल राऊंड असतो, तो व्हर्च्युअल राऊंड आम्ही क्रॅक केला. त्याच्यानंतर मॅन्युफॅक्चरिंगमध्ये गेलो. मॅन्युफॅक्चरिंगमध्ये 30 दिवसामध्ये आम्ही हे गोकाट बनवलेली आहे आणि ही गोकाट आता सध्या तयार आहे. आम्ही ही 16 तारखेला भोपाळला घेऊन जाणार आहोत आणि भोपाळलाही कॉम्पिटिशन आहे, तिथं आम्ही प्रदर्शित करणार आहोत.
लवकरच या अभियांत्रिकी महाविद्यालयाचा संघ भोपाळ येथे रवाना होणार आहे.
आम्ही गोकार्ट बनवली आहे. हिची top speed 80 kilometers per hour आहे आणि ह्या गोकार्टला मीन्स आम्ही तिथं भोपाळला घेऊन जाणार आहे. तिथं टेस्ट पार करायच्या त्या हिशोबाने आम्ही कार बनवली आहे. तिथं पहिली टेस्ट असणार आहे ब्रेकिंग टेस्ट. त्या टेस्टमध्ये आम्हाला गाडीची speed minimum 40 kilometers per hour घेऊन त्यांनी दिलेल्या डिस्टन्सच्या आत ती थांबवायची आहे. सेकंड टेस्ट असणार आहे स्किड पॅड टेस्ट. त्या टेस्टमध्ये आमची स्टेअरिंगची टेस्ट होणार आहे. त्यामध्ये ते 8चा आकडा देतील. त्यामध्ये <clears throat> आम्हाला आमची कार व्यवस्थित चालवायची आहे. ती झाल्यावर ॲसेलरेशन टेस्ट, मीन्स आमची गाडी किती लवकर पिकअप घेते वगैरे, हे सर्व त्यात टेस्ट होणार आहे. त्यानंतर असणार आहे एन्ड्युरन्स टेस्ट. त्यामध्ये मग लॅप्स कवर करावं लागतील रेसिंग टाईप, की ते तिथं पूर्ण भारतातून टीम्स येतील आणि त्यांच्यासोबत रेस.
कार्ट रेसिंग चॅम्पियनशिप ही भोपाळला होणारी एक नॅशनल लेवल इव्हेंट आहे, जी की व्हर्च्युअली मोटर स्पोर्ट्स ही नॅशनल लेवलवर इव्हेंट ऑर्गनाईज करते. त्याच्यात आमची टीम ही Aurangabad हून ही प्रथम आलेली आहे आणि यांच्या या प्रयत्नांना कॉलेजनी भरपूर सपोर्ट वगैरे केलं आहे. त्यांनी ती गाडी मॅन्युफॅक्चर केली आहे.
29 seconds.